नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी. मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीनंतर मराठा आरक्षणाबद्दल अभिनेते सयाजी शिंदे यांचं मोठं वक्तव्य. प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांनी जालन्यातील अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान नेमकं काय घडलं आणि आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिका काय याविषयी सयाजी शिंदे मोकळेपणाने व्यक्त झाले. त्याचप्रमाणे मुंबईत होणाऱ्या आंदोलनात सहभागी होणार का याविषयी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची आज अभिनेते सयाजी शिंदे यांनी भेट घेतली. जालन्यातील अंतरवाली सराटी या ठिकाणी दोघांची भेट झाली. या भेटीदरम्यान दोघांमध्ये काही वेळ चर्चा देखील झाली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना सयाजी शिंदे यांनी मराठा आरक्षणाबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. या आरक्षणाच्या मागणीला माझा पाठिंबा आहे असंही ते म्हणाले. यावेळी त्यांना मुंबईतील आंदोलनात सहभागी होणार का असा प्रश्न विचारण्यात आला, त्यावरही त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काय म्हणाले सयाजी शिंदे हे जाणून घेऊयात. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, कोणीतरी आवाज उठवणं गरजेचं होतं आणि तो आवाज मनोज जरांगे पाटील यांनी उठवला आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलो. आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरून नाही, पण आमचा त्यांना पाठिंबा असणार आहे, अशी भूमिका सयाजी शिंदे यांनी स्पष्ट केली. मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या व्यक्तीने न भूतो न भविष्यती असं कार्य उभारलं आहे, त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी ही भेट घेतली आहे. माझ्यात आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात काही चर्चा झाली नाही, कारण मी काही अभ्यासक नाही. मी फक्त इथे त्यांना भेटण्यासाठी आलो आणि चहापाणी घेतलं, असंही सयाजी शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे.